सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार मंडळी, मी भाविका स्वागत करते तुमचं आपल्या नवीन चॅनलवर. आज आपण कलश स्थापना आणि अखंड दिव्याची स्थापना कशी करायची ते बघणार आहोत. तर सर्वात अगोदर जिथं आपण स्थापना करणार आहोत त्या जागेला गोमूत्राने आणि गंगाजलने स्वच्छ करून घ्यायचं आणि एक पाटावर छान असा कपडा घ्यायचा, लाल रंगाचा असो, आपल्याला जो पाहिजे तो कपडा घेऊ शकतात. छान स्वच्छ कपडा घ्यायचा, तो पाटावर टाकायचा. तुम्हाला डेकोरेशन करायचं असेल, साईडला तोरण वगैरे लावायचं असेल तसं लावायचं. आणि मस्त पाट तयार झाला का आता आपल्याला इथं तांदूळ तयार करून घ्यायचे आहेत, अक्षदा, ज्याच्यात हळद आणि कुंकू टाकणार. आता ह्या तांदूळाचा वापर आपण अष्टकमल बनवायला, कळस स्थापनेसाठी अष्टकमल, स्वस्तिक, दे गणपतीची स्थापना करतो त्याच्यासाठी अक्षदा आपण वापरतो, त्याच्यासाठी हे अक्षदा म्हणजे हे तांदूळ आपल्याला वापरायचे आहेत.
तर हे अक्षदा आपले तयार
झालेले आहेत. आपल्याला आता कलश स्थापनेसाठी कलशामध्ये जल भरायचं आहे, नाणं टाकायचं, सुपारी टाकायची, हळदी कुमकुम तांदूळ म्हणजे अक्षदा टाकायचं. तर तेव्हा मंत्राचा जप करायचा आहे, ओम श्री महागणपतये नमः या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर कलशामध्ये पाणी, फुले, पाने, सुपारी आणि तांदूळ टाकून देवीची प्राणप्रतिष्ठा करायची. देवीच्या मंत्राचा विशेषतः गायत्री मंत्राचा जप करायचा. ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. नंतर मग या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः ह्या मंत्राचा जप करायचा. आता कळशावर आपण जे नारळ ठेवणार आहे त्याला मळवट आपल्याला लावायचं आहे. त्याच्यासाठी मी हळद पावडर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. असं लेपन त्याचं तयार करायचं आहे. मग त्याच्याने छान असं मळवट भरता येतो नारळाला आणि त्याच्यामुळे ना खूप छान असं देवीचं साक्षात रूप दिसतं त्याच्यामध्ये. आता अष्टदल कमळ बनवण्यासाठी जे आपण तांदूळ तयार केले होते, अक्षदा तयार केलेले होते ते टाकायचे आहे पाट्याच्या एका कोपऱ्याला. आता मी उजव्या हाताला म्हणजे टाकलेले आहे ते तांदूळ आणि आठ रेषा इथं असं मारून घ्यायचं आहेत, तर आठ पाकळ्या तयार होतील अष्टदल कमळाच्या. आणि इथं आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे. आपण दीपकची इथं स्थापना करणार आहोत याच्यावर. आता कलश स्थापनेसाठी तुम्ही अष्टदल कमळ बनवू शकतात किंवा मग स्वस्तिकही बनवू शकतात. तुम्ही स्वस्तिक बनवलेले आहे. आता हा जो नारळ असतो आपल्याकडे असतो तो पूजेसाठी वापरला जातात, तो कळशाला बांधायचा आहे. आणि इथं नागवेलीचे पानं म्हणजे नागिनचे पानं किंवा मग आंब्याचे पानं असं घेऊ शकतात. पाच पानं घ्यायचे आहेत. मी आंब्याचे पानं घेतलेले आहेत. आणि जो आपण नारळ तयार केलेला आता तो ठेवायचा आहे.
आपल्याला जो साज शृंगार करायचा आहे ते देवीला तिथं आपल्याला करायचं आहे. तर मी इथं हार घातलेला आहे, मंगलसूत्र घातलेलं आहे, कानातले घातलेले आहेत, नथ घातलेले आहे. जसं पाहिजे तसं आपण तसं शृंगार करू शकतो. त्यानंतर मग गजरा ठेवायचा वरून. तर बघा काय रूप दिसतंय, किती सुरेख वाटतंय. हा जो वरती लावायचा ताज आहे याला काय म्हणतात मला माहीत नाही, पण खास खूप छान वाटतं असं लावल्यानंतर देवीला साक्षात असं देवीच दिसते त्या कळशामध्ये आपल्याला. तर हे बघा छान वरून असं गजरा वगैरे लावून आपला हा कळश तयार झालेला आहे. वरून तुम्ही चुनरी पण लावू शकतात. तर असंच खूप सुंदर दिसत आहे. आणि मळवट भरल्यानंतर तर खूपच सुरेख म्हणजे खूपच सुंदर असं देवीचं रूप आपल्याला इथं दिसतं. आता आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे. मूर्ती किंवा मग सुपारी म्हणून तुम्ही गणपतीची स्थापना करू शकता. त्याच्यासाठी तयार केलेले अक्षदा टाकायचे आहेत आणि सुपारी तिथं ठेवायची आहे गणपती बाप्पा म्हणून. आणि साईडला कुलदेवतेचा फोटो किंवा मग तुमच्याकडे दुर्गा माता, महालक्ष्मी ज्यांचे देवीचे फोटो असतील तो ठेवायचा आहे. हळदी कुमकुम अक्षदा अर्पण करायचं, मंत्र म्हणायचं श्री गणेशाय नमः आणि कुलदेवतेचा फोटो ठेवून त्यालाही हळदी कुमकुम अक्षदा व्हायच्या आहेत. श्री कुलस्वामिनी नमः असं म्हणायचं. त्यानंतर मग आपल्याला अष्टकमल दल जे आहे तिथं आपल्याला दीप प्रज्वलित करून ठेवायचा आहे आणि शुभम करोती कल्याणम आरोग्य धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर मग कलश स्थापना करायची. कलश स्थापना करण्या अगोदर आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचं आहे आणि मग म्हणायचं आहे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. आणि परत ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय हा दुर्गा मंत्र म्हणायचा आणि कळशाची पूजा करून घ्यायची स्थापन केल्यानंतर. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः. दीपज्योती परम ज्योती दीपज्योती जनार्दन दीपहरन्तु मे पाप दीपक ज्योती नमस्तुते हा मंत्र म्हणायचा. आणि मग दीपक, कलश, कुलदेवता, गणपती सगळ्यांना फुलं अर्पित करायचे आणि छान मस्त अशी रांगोळी काढून घ्यायची. आणि बघा मग रांगोळी आपल्याला पाहिजे ती काढू शकतात किंवा मग तुम्ही नुसतं देवीचं नाव जरी लिहिलं तरी देखील चालणार आहे रांगोळीने. असं छान असं रांगोळी काढल्यानंतर आपली देवीचं रूप बघा काय सुंदर दिसतंय आणि रांगोळी ही खूप सुंदर दिसते, खूप सुरेख दिसते. असे छोटे छोटे ठसे भेटतात मार्केटमध्ये आणि असं आपली ही स्थापना झालेली आहे अगदी सोप्या पद्धतीने. खूप छान असं देवीचं रूप खूप सुंदर दिसतं याच्याने. आणि हो, एक सांगायचं महत्त्वाचं, अखंड दिवा जरी तुम्ही लावत असणार तर दिवा क्लीन करायच्या वेळेस जर विजत असेल तर त्याच्या अगोदर तुम्ही दुसरा दिवा लावून ठेवा. ह्याच तेलामधून एक वात तयार करून ठेवायची आणि हा दिवा क्लीन करत असताना ती वात लावून ठेवायची, म्हणजे हा दिवा विझला तरीही आपला दुसरा दीपक चालूच राहणार आहे. त्यासाठी चला मग हा असा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच व्हिडिओ व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मी पुन्हा भेटते, तोपर्यंत धन्यवाद. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप.